गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSCB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर शहर तसंच जिल्हा परिसरामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. 3.5 मुहूर्तापैकी एक म्हणून गुढीपाडव्याचा मुहूर्त पाळला जातो. घरासमोर रांगोळ्या काढल्या जातात, तसंच गुढी उभा करून घरामध्ये गोडधोड पदार्थ केले जातात. सोलापूरचे महान कवी कवी राणा पवार यांच्या घरी त्यांचे पुत्र कवी माधव पवार यांनी गुढीची सपत्नीक पूजा केली. तसंच त्यांनी गुढीपाडव्याबद्दल अधिक माहिती Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
नमस्कार. प्रथमतः गुढीपाडव्याच्या आपणा सर्वात मनापासून शुभेच्छा. गुढीपाडवा हा एक हिंदू लोकांचा अत्यंत पवित्र सण आहे आणि आजपासून आपले हिंदू संस्कृतीचं कॅलेंडर जे म्हणतो आपण ते सुरू होतं आहे. ते जानेवारी वगैरे इंग्लिश लोकांचं आहे, पण गुढीपाडव्यापासून सुरू होणारा आपला सण आहे. गुढीपाडवा हे एक आनंदाचं प्रतीक आहे. गुढीपाडवा आनंदाचं प्रतीक आहे. विशेषतः प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवासाला गेले होते. तो वनवास भोगून ज्या दिवशी आले त्या दिवसापासून साधारण गुढीपाडवा साजरा केला जातो. आणि आपण सुद्धा नवनवीन संकल्प या दिवसापासून साजरे करायचे असतात, संकल्प करायचे असतात. मनातली जी आपली तीव्रता असते किंवा एखाद्याबद्दल कटू काय विचार असतो ते वैरत्व विसरून सगळं काही एकमेकाशी प्रेमाने राहायचा असा संकल्प करू शकतो आपण.
हा सण सर्वांचाच आहे. गुढीपाडवा हे एक निमित्त आहे, त्या निमित्तानं चांगले संकल्प करावे ही त्याच्या पाठीमागची शुद्ध भावना आहे. तेव्हा आपल्या सर्वांस प्रथमतः मनापासून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आपणही काहीतरी चांगला संकल्प करूयात, चांगलं लिखाण करायला, चांगलं वागायला किंवा आपण एक समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करायला. प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये जे कार्य करतं आहे ते कार्य जोमाने करायला या दिवसापासून सुरुवात करूया, एवढीच आपल्या सर्वांस विनंती आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.